काही नाही, जे जयंती होती शिवाजी महाराजांची तेव्हा ही गोष्ट अनेक जणांना माहीत नव्हती. तेव्हा मी त्या 27-30 सालचं असताना जे काही महाडचा सत्याग्रह होता त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्याचा बेसिस काय, त्याचं स्लोगन काय आणि काय काय वापरले गेलं होतं, त्याची असताना माहिती मी पब्लिकली आणली, फक्त त्याच्या पलीकडे काहीच नाही आहे.
जी माहिती समोर येते, 3 मे 1927 रोजी बदलापूरला सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळेस शिवजयंती साजरी झाली आणि बाबासाहेब त्याचे अध्यक्ष होते, त्यावेळेस ही घोषणा बाबासाहेबांनी व्यासपीठावरून दिली होती.
ती माहिती काय कृपया?
हा, त्यांनी ही दिली ती ही ही घोषणा जी आहे महाडचा सत्याग्रहची प्लॅनिंग जशी सुरुवात झाली महाडला, नाही सांगतो महाडला 24ला पहिल्यांदा बैठक झाली, त्याच्यामधला असर झालेला आणि आपण जे म्हणताय बदलापूरला तिथे ती घोषणा झाली ही बरोबर आहे.
पण मग ही सगळ्यात आधी बाबासाहेबांनीच घोषणा दिली असं आपण म्हणताय.
हो,
पण काही इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की बाबासाहेबांनी जय भवानी घोषणा दिली, पण पहिल्यांदा सगळ्यात त्यांनी दिलेली नाहीये असं काही इतिहासकार म्हणतात.
म्हणजे त्याच्यामध्ये ते त्यांच्या अगोदर असेल तर येऊ द्या ना. माझं म्हणणं आहे की इतिहास बाहेर येऊ द्या. हा जो दडलेला शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे की महात्मा फुलेने त्यांचं सगळं पहिल्यांदा शोधून काढलं, त्याच्यानंतर ह्या गोष्टी म्हणजे पब्लिक लाईफमध्ये शिवाजी महाराजांना आणण्याचा जो स्वातंत्र्याच्या कालावधीमधला जो झालेला एक लढा आहे त्याच्यातली जेवढी अधिक माहिती येईल तेवढी अधिक चांगली. आम्ही असं म्हणू की आम्ही ती सुरुवात केली, ज्यांच्याकडे अजून असेल की बा ही 24 सालच्या अगोदरपासून वापरण्यात गेलेली आहे अधिक आहे, तेवढं संशोधन होईल असं माझं म्हणणं आहे त्याच्यावरती.
म्हणजे थोडक्यात तुमचा हा अट्टहास नाही आहे की हे आम्हीच बोललोय असं नाही.
नाही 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 असं नाही आहे.
पण बाबासाहेबांनी ही जय भवानी ही घोषणा दिली त्यांनी
पण त्यांनी केली, त्यांनी असं सगळा हे केला, महाडचा सत्याग्रहच पूर्ण त्या लेटरेड आणि त्या सगळ्या कालावधीमध्ये त्यांचं लिखाणच ते होतं, अशी परिस्थिती आहेच ना.
लेटर हेडवर.